नमस्कार, मी प्रमोद स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, कोपरगावमध्येच ज्या निवडणुका ज्या आहेत त्या लवकरात लवकर होणार आहे कोपरगाव नगरपालिका निवडणुकांसाठी. तर त्याबद्दल अनेक जे काही कोपरगावमधली जे मंडळी आहेत ते मंडळी इच्छुक आहे कोपरगावच्या नगराध्यक्ष पदासाठी. तर कोपरगावमध्ये सर्वच पक्षाकडनं जो जोर आहे तो लावण्यात येत आहे. तर त्यासाठी आज आपल्यासोबत खास चर्चा करण्यासाठी अजितदादा राष्ट्रवादी पार्टीचे जे कोपरगावचे जे शहर अध्यक्ष आहेत ते आज आपल्यासोबत सुनील भाऊ गंगुले आहेत. भाऊ, सर्वात आधी स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
तर काय सांगाल की आता सध्या आपलं सुद्धा जे नाव आहे ते चर्चेत येत आहे?
नाही, मी आता जसं ओबीसी पडलं ना, ओबीसी रिझर्वेशन पडल्यानंतर मला असं वाटलं स्वतःला की मी आमदार आशुतोष दादांसाठी जे काही पंचवीस तीस वर्षापासून काम करतो काळे परिवारासाठी, आणि आजची परिस्थिती राजकारणाची जर बघितली तर आमदार साहेब ज्याप्रमाणे दोन हजार एकोणावीस नंतर या कोपरगाव शहरामध्ये ज्या प्रकारे निधी आणताय आणि कोपरगाव शहराचा भरभराट होते, पाण्याच्या बाबतीत असेल, रस्त्याच्या बाबतीत असेल, विद शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, हे सगळ्या गोष्टी, आणि त्या दृष्टिकोनातून ही नगरपालिकेची निवडणूक ह्या कोपरगाव शहरातील जनतेसाठी खूप महत्त्वाची आहे. कारण आमदार साहेबांनी निधी आणल्यानंतर तो कोपरगाव शहरामध्ये वापरायचा असेल तर माझं कोपरगाव शहरातील नागरिकांना एक न- तुमच्यामार्फत एक आव्हान आहे की आमदार साहेबांच्या विचाराचे माणसं जर नगरपालिकेत आले तर आमदार साहेबांची जी काही सत्ता आहे वरच्या बाजूने, तो निधी जो कोपरगावात वापरण्यासाठी जी काही परमिशन लागते नगरपालिकेची, त्यांच्या विचाराचे नगरसेवक, त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष जर असला तर कोपरगाव शहरामध्ये जी काही विकासाची गंगा आहे ती पूर्ण होईल. आणि जर चुकीच्या लोकांच्या हातात जर गेलं तर आपल्या कोपरगाव शहराचं पूर्ण धुळगाव राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी एक काळे परिवाराचा एकनिष्ठ कार्यकर्ता या नात्याने मलाही असं वाटलं की मी आमदार साहेबांचे कामं पब्लिकपर्यंत पोहोचू शकल आणि पब्लिकसाठी आणि आमदारासाठी आमदार साहेबांसाठी चांगलं काम करू शकल, हे माझ्या मनात आल्यामुळं मी या दहा ते पंधरा दिवसापासून नगराध्यक्षपदाची मागणी आमदार साहेबांकडे केली आहे.
यावेळेस असं काय सांगाल की अनेक मंडळी जे आहेत ते थोडक्यात आपण असं समजू शकतो की कोपरगावच्या इतिहासात सुद्धा असं जे काही आहे, याच्या आधी झालेलं नाही, पण यावेळेस असं काय सांगाल की अनेक मंडळी जे आहेत ते नगराध्यक्ष पदासाठी म्हणा किंवा नगरसेवकांसाठी इच्छुक आहे, तर असा काय बदल झालाय की ते इच्छुक आहेत?
नाही, आता ज्या प्रकारे युवकांमध्ये संदेश गेलेला आहे का आमदार साहेब युवक असताना या कोपरगाव शहराचं हे करतात, तर बऱ्याच युवकांना असं वाटतं की आमदार साहेबांची एक चांगली फळी म्हणून आपण खाली काम केलं पाहिजे बा. त्याप्रमाणे आज युवकांची जा- जास्त यामध्ये असं वाटतं की प्रत्येकाला आपण नगरसेवक व्हावा, पब्लिकचं काम करावं. एक चांगला संदेश आशुतोष दादांनी राजकारणात राहून शहरासाठी किती चांगलं काम करू शकतो या आदूर आशुतोष दादासारखं उदाहरण या महाराष्ट्रामध्ये आहे.
ज्यावेळेस आपण आमदार आशुतोष काळेंकडे या पदाची जी मागणी आहे ती केलेली आहे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी, तर त्यांच्याकडनं याविषयी आपल्याला प्रतिक्रिया काय आलेली आहे?
ते वेट अँड वॉच, दादांनी सांगितलं बघू आपण, तुमचं तुमचं काम चालू द्या तुम्ही, त्या पद्धतीत माझं काम चालू आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने आता आपण बोलत आहात त्या पद्धतीने आपल्याला खरंच म्हणजे असं की आ- जनतेने असं समजायचं की की आपली उमेदवारी काळे गटाकडनं फिक्स राहील?
नाही, अजून तसं काही नाही. दादा जो आदेश देतील, आजपर्यंत पंचवीस तीस वर्षापासून जो काळे परिवाराचा आदेश आहे तो पाळणारा मी कार्यकर्ता आहे. दादा जे सांगतील त्या पद्धतीत सगळं काम होईल. पण एक फक्त निश्चित असं वाटतं की कोपरगाव शहरातील जनतेला, सर्वसामान्य जनतेला आणि व्यापारी असतील किंवा जे काही लोक असतील त्यांना एक चांगल्या प्रकारचं वातावरण या कोपरगाव शहरामध्ये पाहिजे. आणि ते एक चांगलं वातावरण मी माझ्या भूमिकेतून चांगले जशास तसे उत्तर देऊन, म्हणजे कोपरगाव शहरातील नागरिकांवर जर कोणी काही अरेरावी करत असेल किंवा काय करत असेल त्यावेळेला पब्लिकच्या मागं राहून पब्लिकसाठी चांगलं काम करणे, जे लोकांना हवं आहे त्या पद्धतीने त्यांच्या मागं एक मोठा भाऊ या नात्याने मी एक मुलगा नात्याने त्यांच्या मागे उभे राहून आणि चांगल्या प्रकारे या कोपरगाव शहरामध्ये काम करू शकेल, यात काही काही नाही. कारण निवडणुका आल्यानंतर बऱ्याचशा लोकांचा संपर्क वाढतो, बऱ्याचशा लोकांचं लगेच समजतं का आता याला निवडणुकीला उभं राहायचं आहे. तसं माझं नाही, मी चोवीस तास ऑलरेडी रोडवर आहे. लोकांचं काही दिसलं मला तर मी लगेच जाणार, काय झालं काय नाही विचारणार. नगरपालिकेचे लोक काही बोलत असतील किंवा कोणी काय बोलत त्यांच्या मागं कायम उभा राहणार माणूस आहे. निवडणुका आल्या म्हणून पब्लिकमध्ये जाऊन आणि जास्त ॲड करून असं असं उद्देश नाही. मी चोवीस तास पब्लिकसाठी चोवीस तास अवेलेबल असणारा कार्यकर्ता आहे. म्हणून मला असं वाटलं की मी पब्लिकसाठी आणि आमदार आशुतोष दादांचं पब्लिकपर्यंत पोहोचवण्यासाठी चांगलं काम करू शकत, म्हणून माझ्या मनात हे आलं.
आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा अ, जे न नगरसेवकांची पदं असेल, त्याचबरोबर आपण सुद्धा काही दिवस नगरसेवक होता, बरोबर? तर याच्या माध्यमातून आपण याच्या आधी काय काय कामं केलेली आहेत?
नाही, याच्या माध्यमातून आदरणीय अशोकदादा जे आमदार होते त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून कोपरगाव शहरात अशाच प्रकारचं काम केले. माझे वडील पंच्याऐंशी ते नव्वद नगरसेवक होते. त्याच्यानंतर आमच्या वहिनी आत्ता मागच्या टर्मला इथं नगरसेवक होत्या. मी कॉप नगरसेवक झालेलो आहे आणि आता मी शहरात अध्यक्ष म्हणून सात आठ वर्षापासून काम करतोय. त्याच्यामुळे राजकीय वारसा आहे आणि या सगळ्या घडामोडीमध्ये आमच्या परिवाराने किंवा आम्ही कधीच इगो असा येऊन दिला नाही. पब्लिकसाठी आम्ही चोवीस तास अवेलेबल असतो.
आपण याच्या आधी म्हणालात की कोपरगावमध्ये अ, आमदार काळे आहेत, ते त्यांच्या माध्यमातून अनेक काही कामं चालू आहे, पण अशा ठिकाणी आ- अशी पण काही चर्चा आहे आणि जे काही दृश्य पण आहेत की अ, अनेक काही ठिकाणी जे कामं आहेत ते खूप सारे काही पेंडिंग आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, पेंडिंग म्हणजे काही ठिकाणी काय झालं, आज तुम्ही दोन हजार एकोणावीस ते चौदा ते एकोणावीस ही जर परिस्थिती या कोपरगाव शहराची बघितली तर या कोपरगाव शहराची फार परिस्थिती बिकट झालेली होती. चालायला रस्ते नव्हते. या कोपरगाव शहराचं नाव धुळगाव पडलं होतं. कोणत्याही रस्त्याने गेलं तर धूळ आणि खड्ड्याचं साम्राज्य होतं. पाणी पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी यायचं. अशा प्रकारच्या भरपूर समस्यांनी वेढलेल्या होतं. आणि त्यावेळेस पब्लिकने आमदार आशुतोष दादांवर तो विश्वास दाखवला आणि दोन हजार एकोणावीसला एक ऐतिहासिक विजय आशुतोष दादांना भेटला. त्या विजयानंतर आशुतोष दादाने एक पछाडलेला युवक जो म्हणतो बा मला या कोपरगाव शहराला वाचवायचंय, या पद्धतीत आशुतोष दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये इतकं चांगल्या प्रकारे काम केलं. आज पाण्याची समस्या जर बघितली आपण तर पाण्याची समस्या मिटलेली.
आज चार दिवसाआड पाणी येत आहे, भविष्यामध्ये ते एक दिवसाआड सुद्धा पाणी येणार आहे आणि रोजही भेटणार आहे. रस्त्यांची समस्या तुम्ही बघितली, काही ठिकाणी काही कामं राहिली असतील ती दादांच्या फॉलोअपमध्ये होणार आहे. फक्त सांगायचं पब्लिकला एकच आहे, शेवट सगळ्याच गोष्टीची एकच गोष्ट आहे का चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका, चांगले लोक निवडून द्या. जे आशुतोष दादांना विचार आहे त्यांचा विचार पब्लिकवर, दादांना नगरपालिकेची फार गरज राहणार आहे. कारण जर ठराव चुकीचे जर झाले, इथला पूर्व इतिहास असा आहे साहेब की मागे अठ्ठावीस कामांचे जे धुळगाव झालेलं होतं कोपरगाव शहरामध्ये, आशुतोष दादांनी ते काम चालू केल्यानंतर काही विरोधकांनी ते कोर्टात जाऊन त्या कामांवर स्टे घेतला. का कशासाठी घेतला हे मला नाही सांगता यायचं, पण काम होऊ नये म्हणून जी प्रवृत्ती आहे कोपरगाव शहरामध्ये, आणि जे नगरसेवक निवडून दिले होते पब्लिकनी कोपरगाव शहरातील विकासासाठी, विरोधकांचे जे विरोधकांच्या पार्टीकडून निवडून आले होते त्या नगरसेवकांनी ऐतिहासिक आहे, महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक आहे का नगरपालिकेचे नगरसेवक तुम्हाला विकास कामासाठी तुम्ही निवडून आलेले, पण या ठिकाणी या नगरसेवकांनी विरोधी पार्टीच्या या काम होऊ नये म्हणून कोर्टात गेले आणि विरोध काम होऊ नये म्हणून ठराव केला. त्यामुळे अशा नगरसेवकांना योग्य वेळ आलेली घरी बसून देण्याची, चांगले लोक निवडून देऊन कोपरगाव शहराचा विकास आशुतोष दादाच्या माध्यमातून करावे, एवढंच फक्त मी तुमच्या माध्यमातून पब्लिकला सांगतो.
तर <clears throat> आता आपली उमेदवारी जी आहे ती जवळजवळ असंही कळतंय की निश्चित होण्याच्याच मार्गावरती आहे, बरोबर? तर म्हणजे आपल्याकडनं तर असं आपल्या बोलण्यावरनं तर असं जाणवतंय, बरोबर? तर काय सांगाल की कोपरगावमध्ये असा कोणता जो सर्वात मोठा प्रश्न आहे की आपण थोडक्यात, आता हा तर नंतरचा प्रश्न आहे, पण आपल्या माध्यमातून नंतर थोडक्यात जर उमेदवारी जर आपल्याला भेटली तर आपण जे आहे ते कोणतं काम आहे ते कराल?
नाही, ज्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये जे काही लोक आहे, सर्वसामान्य लोक असतील, व्यापारी लोक असतील, तिथली बाजारपेठ आशुतोष दादाच्या माध्यमातून त्यांचं जे काही विजन आहे, जे काही कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, बस स्टँडच्या मागे असेल, माधव उद्यानच्या तिथं असेल, ज्या ज्या ठिकाणी कॉम्प्लेक्स अवेलेबल होतील त्या ठिकाणी सगळे माणसं तिथं बसवणे, सर्व गोरगरिबांपर्यंत त्या गोष्टी गेल्या पाहिजे. कारण या कोपरगाव शहरामध्ये आपण बघतोय की बरेचसे लोक आर्थिक सगळ्या गोष्टी झालेल्या. आता आशुतोष दादांचे विचार इथे एम I D C होती, आता बरेचसे युवक आता नवीन नवीन गाळे होतील त्या ठिकाणी जातील, एम I D सीमध्ये बरेचसे युवक राहतील. पण या सगळ्या गोष्टीसाठी काळे पार्टीचा नगराध्यक्ष, मी असं म्हणत नाही का मीच, पण काळे पार्टीचा कोणताही नगराध्यक्ष जर झाला तर हे सगळ्या गोष्टी मिळतील आणि कोपरगाव शहरात विकास हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरला जाईल, याची गॅरंटी मला आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद.
Thank you, आभारी.
आज होते आपल्यासोबत कोपरगावचे राष्ट्रवादी शहर अध्यक्ष सुनील भाऊ गंगुले. तर हे सुद्धा जे कोपरगावसाठी कोपरगावमध्ये जी निवडणूक होणार आहे तर या निवडणुकीसाठी ते इच्छुक आहे. त्यांनी सुद्धा आमदार काळे जे आहेत त्यांच्याकडे उमेद ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी त्यांनी सुद्धा मागणी केलेली आहे. पण असंही कळतंय की नक्कीच काळे पार्टीकडनं जो उमेदवार जो आहे तो लवकरात लवकर निश्चित होईल आणि येणाऱ्या दोन दिवसासाठी शनिवार आणि रविवार या दिवसासाठी जे काही नगरसेवक पदासाठी जे काही उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहे त्यांचा सुद्धा लवकरात लवकर जे मुलाखती ज्या आहेत त्या उद्यापासून चालू होत आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.